नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे महाराष्ट्राचा पारंपरिक दागिना असलेली महाराष्ट्रीयन नथ, जे की सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही नथ म्हणजेच सौंदर्याचे प्रतीक मानली जाते. शुभ कार्यांमध्ये तसेच लग्न समारंभामध्ये देखील ही नथ घालणे शुभ मानले जाते. यामागे धार्मिक आणि आरोग्यदायी दोन्ही कारणे आहेत. नथ घालणे हे मराठी संस्कृतीत महत्त्वाचे मानले जाते. नथ घालणे हे केवळ सौंदर्य वाढवणारे नाही, तर आरोग्य आणि वैवाहिक जीवनासाठीही फायदेशीर मानले जाते. लग्नात नवरीला नथ खूपच सुंदर दिसते. पैठणी साडीवर तसेच नऊवारी साडीवर नथ परिधान केल्यामुळे खूपच सुंदर असा लुक येतो. आता मार्केटमध्ये नथींचे विविध सुंदर डिझाईन्स उपलब्ध आहेत. तर अशा नवनवीन डिझाईन्स तुम्हीही नक्की ट्राय करू शकता. यापैकी कोणतीही डिझाईन आवडली असेल तर तुमच्या जवळच्या ज्वेलरीच्या दुकानात या नक्कीच उपलब्ध असतील किंवा मग ऑर्डर देऊन बनवूनही घेऊ शकता. तर कसा वाटला आजचा हा fashion hall? आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका फॅशन हॉलमध्ये. Bye bye.